नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही नेहमीच बकासूरच्या विजयाची मुलाखत बघता, वि- बकासूरचा गोटा बघता, पण बकासूरसोबत जे आजपर्यंत टीम काम करते आणि जे आजपर्यंत पुढं धरण्याचं काम करतात किंवा त्याचं मैदानात जाण्याच्या अगोदरचं जे नियोजन असतं त्या सगळ्या गोष्टी या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसंच आतापर्यंत बकासुरने किती लाख किलोमीटरचा प्रवास केला आहे ते सुद्धा ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. पहिल्यांदा प्रत्येकाचा परिचय करून घेऊ. अं, मित्रा, तुझं नाव काय?
वैभव विजय सरतापे.
वैभव विजय सरतापे. आणि गाव कुठलं तुझं?
सूस.
सुस. वय किती आता वैभव?
माझं वय आत्ता आहे बावीस.
बावीस. किती अं, दिवसांपासून तुम्ही अं, द्वादशम हिंद केसरी Bakasur सोबत आहे? किती वर्ष झाले?
आत्ता सहा सहा वर्ष झाले की, पाच सहा वर्ष.
सहा वर्ष झाले.
हा.
बरं. आणि ज्यावेळेस लहान होता, एक मोहिलचा एक व्हिडिओ आहे बघा, त्यांच्या गोठ्यावरची एक गोडी आणि पिवळ्या कलरचा का हिरव्या कलरचा एक टी शर्ट घालून मो मोहिल त्या गोडीवरती बसलेला आहे आणि मागं Bakasur आहे लहानपणीचा. तर काय सांगशील, तो कधीचा व्हिडिओ आहे?
ते लय जुना व्हिडिओ आहे.
होय. त्यावेळेस तू कि किती होतं वय तुझं त्यावेळेस?
त्यावेळेस माझं वय अठरा, अठरा एकोणीस.
अठराच्या आसपास. बरं. आता <clears throat> Bakasur ज्यावेळेस गोठ्यावर असतो, मैदानात तुम्ही कायम त्याच्या समवेत कायम असता. ज्यावेळेस गोठ्यावर असतो त्यावेळेस कसं असतं तुमचं डेली शेड्यूल कसं असतं गोठ्यावरचं?
गोट्यावर काय सगळीच असतात पोरं बसलेली, सगळे नियोजन लावतात नाही का, म्हणजे कुठल्या मैदानात पळायचं.
हां. वैभव भैया, म्हणजे दोन वैभव आहेत, एक वैभव मामा एक आहे आणि इकडं अं, दुसरा वैभव पण आहे. तर हे सगळं तुम्ही अं, ज्यावेळेस ते जुना व्हिडिओ आहे, त्या जुन्या व्हिडिओची काय आठवण सांगशील? तो व्हिडिओ फार म्हणजे ब्लर आहे, व्हिडिओ एवढा क्लिअर नाही, तर काय त्या व्हिडिओतली आठवण काय सांगशील?
हो.
कोण होतं, कसं कसं होतं त्यावेळेस?
मोहिल शेठ होते, वैभव मामा होते, परत साहिल शेठ होते, सगळे होते.
हां, बर. आणि त्यावेळेस नंदी कोण कोण होतं?
त्यावेळेस नंदी Bakasur होता आणि सदस्य.
हां, आणि सदस्य, सदस्य कुठे आहे आता?
हा आहे ना सदस्य.
काय सदस्य आहे म्हणजे ते लहानपणी जो Bakasur बरोबर पळायचा तो सदस्य आहे.
हो.
त्याला बघायला सगळ्यांना आवडेल, आम्ही गोठेवाल्यावर सदस्य दाखवू. तर आता अं, तुम्ही ज्यावेळेस Bakasur मैदानात येतो, म्हणजे कुठेही असो, मुंबई असो, खाली नाशिक असो, छत्रपती संभाजीनगर असो, सांगली असो, कायम तुम्ही चोवीस तास त्याच्याबरोबर असता.
हो, सगळीच टीम असती, कोणाला काय सांगायची गरज नाही पडत, सगळीच आपापली कामं करतात.
हां हां. नियोजन माहीत असतं का तुम्हाला?
नियोजन आम्हाला काहीच माहिती नसतं की आज कुठला बैल आहे आणि कुठला नाही.
बरं बरं, तुम्हाला कधी कळतं की उद्या मैदानात जायचं आहे?
जोट्यात आल्यावरच बैल कळतो की
नाही, मैदानात कधी जायचं कधी कळतं?
मैदानात जायचं ते आदल्या दिवशी सगळ्यांचं डिस्कशन होतं की अशाने असं नाही का.
बरं बरं.
हम्म.
आणि ज्यावेळेस तुम्ही मैदानात अ, जायचं असतो तुम तुम्हाला, त्यावेळेस अगोदर किती दिवसापूर्वी त्याचा व्यायाम वगैरे घेतला जातो?
काय दोन तीन दिवसापूर्वी त्याचा थोडा व्यायाम वगैरे घेऊन नाही का सगळ्या गोष्टी करून मग मैदानात येतो.
हं. बरं, काय व्यायाम असतो?
व्यायाम काय त्याला असं चालवणं वगैरे,
बर, किती चालवता, काय चालवता?
का आपलं गोट्यापासून ते राऊंड हाणतो दोन तीन,
बर बर, काय मोकळं चालवावं लागतं का टायर असतो, काय असतं, कसं काय?
मोकळं पण चालवतो, कधी टायराने चालवतो, असं म्हणजे शेड्यूल वेगवेगळा आहे दरवेळेसचा
बर बर बर, कसं कसं असतं म्हणजे मोकळं कधी चालवता, टायर घेऊन कधी चालवता, कसं असतं शेड्यूल?
शेड्यूल. म्हणजे आता समजा आता बैलाला लेच गॅप असेल, एखादं मैदान त्याचं कॅन्सल झालं असेल तर त्याला आवताला वगैरे नाही का हाण.
बर, हं, पाठीमागे घराच्या गोठ्याच्या पाठीमागे जे जमीन आहे तिथं.
हा हा
आणि नंतर टायरच्या वेळेस कधी टायर कधी वापरला जातो मोकळा?
टायर असंच म्हणजे कधी वाटलं तर नाही का बैलाला आरामाची लेच, मग टायराला वगैरे झुकतो, नाही तर चालवतो मोकळंच.
मोकळं, बरं बरं. त्यानंतर कसं नियोजन असतं अजून दुसरं? हे झालं व्यायामाचं, त्या पुढचं नियोजन कसं असतं?
पुढचं नियोजन म्हणजे कसं bakasur सोडलं की इतर नंदी आहेत गोट्यावर, ते बाकीच्यांचं पण नियोजन आता आम्ही सगळी पोरं मिळून करतो.
हां, बरं. महाराजचं कसं असतं नियोजन? आता नवीनच आला आहे ते दावणीला,
महाराजचं काय आता सगळी सगळी मिळूनच करतात शेठ लोक.
पण तयारी कशी असते, पूर्वतयारी?
पूर्वतयारी आता त्याची त्याचे पण सेम bakasur आणि त्याच्याकडे पण लक्ष देतात सगळी, त्याचं पण शेड्यूल तसाच आहे bakasur नाही का, म्हणजे मैदानात जायच्या वेळेस त्याच्या सगळ्या गोष्टी करायच्या, त्याला आणायचं मैदानात.
हं. हां हां. आणि साम्राज्य
साम्राज्याचं पण तसंच आहे.
तसंच सेम. आता जो रुटीनचा खुराक आहे तो काय आहे बकासूरचा? डेली रुटीनचा खुराक काय आहे?
डेली रुटीनचा खुराक काय त्याला आपलं आहे तेच कुट्टीच चालू आहे त्याला,
हां, कशाची असते कुटीमध्ये काय काय असतं?
उडीद डाळ असते आणि कुट्टी.
हां, बरं. त्याचबरोबर ज्यावेळेस तो बारा वेळा हिंद केसरी झाला त्यावेळेस गुद्याभाऊ तुमचा आनंद कसा होता?
ज्यावेळेस तो पेडगावला हिंदकेसरी झालता ना पहिलंच मैदान पहिल्याच दिवशी, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्यांनी एक नंबर केला ना, तो सगळ्यात वेगळा आनंद होता आमच्यासाठी.
हां हां हां, म्हणजे सलग दोनदा एक नंबर घ्या.
हा, त्यावेळेस मग वाटलं पण नव्हतं आम्हाला दुसऱ्या दिवशी की आम्ही सांगत होतो सगळ्यांना की बाबा एक नंबर केला आपण जाऊ घरी निघून, नको बैलाचं पण हे नका हे व्हायला, पण दुसऱ्या दिवशी पण बैलांनी करून दाखवलं आम्हाला.
हां हां, बर. आरोग्याविषयी म्हणजे विचारू, हे जरा वेगळे प्रश्न आहेत. तुम्ही आता कायम बारा महिने त्याच्याबरोबर असता, थंडीच्या काळामध्ये कशी काळजी घेता, त्यानंतर उन्हाळ्यात कशी घेता आणि पावसाळ्यात कशी घेता, हे तिन्ही ऋतूंचं सांगा.
थंडीत काय त्याला आता आता थ थंडीचा सीझन चालू आहे, त्याला आता गोट्यावर शेक वगैरे असतो, शेक वगैरे नाही का की गरम राहावं काय.
बरोबर. हं. हं.
आणि पावसाळ्यात पण आपला आताच असतो बैल, काय बाहेर नाही जास्त काढीत.
बाहेर चिखलात कधीच बांधत नाही.
शिकलत नाही बांधतो सकाळचं, म्हणजे त्याचं रुटीन कसं आहे की सकाळी आल्या आल्या तो सकाळी बाहेरच बांधलेला असतो आपला बारा एक पर्यंत उन्हात.
हां, बर. हं.
त्यानंतर मग बैल एकदा आत बांधला की मग परत नाही बैल बाहेर येत.
तुझं आणि बकासूरचं नातं कसं आहे, स्वभाव कसा आहे बकासूरचा तुझ्या बाबतीत? तू कधी कोणी नसलं तरी त्याला धरू शकतो, कसा स्वभाव आहे ते सांग.
त्याचा स्वभाव म्हणजे त्याची एक एक खूण आपल्याला आता कळून चुकलेली आहे, म्हणजे त्याची एक एक खूण जर त्याला पाणी जरी प्यायचं असलं की तरी आपल्याला असं वाटतं की त्याला पाणी प्यायचं आहे, त्याला बसायचं असलं तरी वाटतं, म्हणजे असं एक एक खूण त्याची आहे ना कळते लगेच की बाबा त्याला असं नाही असं करायचं आहे.
हं. बरोबर आहे. आणि दुसरं म्हणजे अं, ज्यावेळेस तो मोठ्या मैदानांना जात असतो त्यावेळेस मग कसं असतं?
मोठ्या मैदानात तर उस- आ- आम्हाला तर आनंदच खूप येतो मोठ्या मैदानात नाही का, म्हणजे लोक लोक खूप येतात त्याला बघायसाठी.
हं. हां, बरं बरं. तुमची ही सगळी टीम आहे, त्यांचा परिचय करून दे. ह्याचं नाव सांग पहिल्यांदा, नाव सांग, तूच सांग, तूच परिचय करून.
याचं नाव साहिल देशमुख.
बरं, त्या टोपण नाव काय?
घाऱ्या.
घाऱ्या. बरं, ह्याचं नाव?
सायराज तापकीर.
बरं, त्याचं टोपण नाव? त्याचं टोप
याचं टोपण नाव आपलं हे सशा.
सशा. बरं, आणि ह्याचं नाव मित्राचं आहे साई करपे.
साई करपे. साई करपे.
टोपण नाव?
चैनी.
चैन चैनिक चैनिक खैनी.
चैनी खैनी.
बरं, आणि त- केसा स्टाईल कसली सुपर आहे त्याची.
अहो, स्टाईल त्याची पहिल्यापासूनच आहे तशी.
बरं, आणि मित्रांनो हे बघू शकता आता वैभव मामा आहेत, ते काय सगळ्यांचीच हां. आणि महाराज पलीकडे बसलाय बघा मुलाखत चालू असताना. आणि दुसरं म्हणजे अं, विशेष म्हणजे अं, विचारायचं झालं तर ज्यावेळेस अं, bakasur मैदानात येतो तेव्हा लोकांची खूप गर्दी असते. अशा वेळी तो म्हणजे कुठं कंट्रोल त्याचं सुटू नये, विचलित होऊ नये, त्यासाठी तुम्ही कशी काळजी घेता गर्दी ज्यावेळेस असते त्यावेळेस?
गर्दी त्यावेळेस असली तर अ, दोरे असतात गाडीत आमच्या.
हां,
दोऱ्याने असं नाही का बैलाला एल टाईप सी टाईप आपलं बैलाला सिक्युरिटी देतो म्हणजे दोरीची.
म्हणजे त्या म- निवाऱ्याच्या ठिकाणापासून ते पा आधी खाली सुट्टीला जाईपर्यंत त्यावेळेस प्रेक्षक अंगावर होतं, ढकलाढकली होती, त्यावेळेस कसं काय?
किंवा हा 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 हा. थोडंफार आपण पण सहकार्य केलं पाहिजे. आता लोक त्याच्या आत एवढे लांबून लांबून येतात लोक.
हं. हं. आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तुम्ही त्याला नेता, त्याला थकवा जाणून येतो का? गाडीत त्याची काही वेगळी सोय आहे का?
गाडीत तशी त्याची वेगळी सोय नाही. आणि हा असा मा माझ्या मते तर हा असा एकच मेव बैल आहे की तो एवढ्या लांब लांब उभा राहून कंटिन्यू प्रवास करतो, कधीच बसत नाही.
हां. तुम्ही प- तुम्ही त्याचबरोबर शर्यतीच्या वेळी तो फक्त आपल्या मालकाचं किंवा ड्रायव्हरचं ऐकतो असं काय वाटतं का तुम्हाला, की तुमचं ऐकतो कसं?
तसं त्याच्या मूडवर खेळ आहे त्याच्या.
मोहिल शेठचा ऐकतो का ड्रायव्हरचा ऐकतो?
हो, ऐकतो ना, नाही ऐकतो मुल सगळ्यांचंच ऐकतो, पण तसं त्याचं आहे ना मुलांमध्ये मूडवर खेळ आहे त्याच्या.
हम्म.
त्याचा मूड असेल त्यालाच जवळ येऊन देतो, नाहीतर कोणालाच येऊन नाही देत.
बरं. त्याचबरोबर त्याची जो वेग आहे, त्याची ताकद आहे, त्याच्याविषयी काय सांगशील? कारण खालनं तो सुटला, सुटल्यानंतर पुढं ज्यावेळेस तो येतो त्यावेळेस म्हणजे काय वाटतं तुम्हाला, आता धरता येईल का नाही? ज्यावेळेस स्पीडने एखादी गाडी येते त्यावेळेस भीती असते मनात, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये भीती?
तो आप आपला माणूस एखादा पुढं थांबलेला असला ना त्याला लगेच कळून येतं, लगेच तो आपला स्पीड वर आल्यावर कमी करतो.
हां, कंट्रोल करतो ऑटोमॅटिक.
हा, कंट्रोल करतो लगेच.
म्हणजे ज्या पद्धतीने आपली गाडी असते फोर व्हीलर,
आणि आणि तो स्वतःला असं लागून पण नाही घेत. असं पुढं समजा काय असेल ना तर त्याचा तोच लगेच स्पीड कमी करतो त्याचा.
हां, थांबतो लगेच.
हा.
सगळ्यात जास्त पुढं त्याला जे निकाल रेषेच्या पुढं आल्यानंतर न धरण्याचं काम कोण करतं, जोखमीचं काम कोण करतं?
हे साई साईराज तापकीर आणि साईराज करपे दोघं करतात.
दर दोघं जण शेजारी शेजारी बसा.
काय मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा बकासूरची मुलाखत घेतली, गोटा घेतला, हे सगळं दाखवलं आणि म्हणजे काय म्हणजे भरपूर माहिती घेतली, पण बकासूरला पुढं धरण्याचं काम जे सुरक्षितरित्या धरण्याचं काम जी टीम करते ती दोघं जण आहेत. तुमचं दोघांचं नाव सांगा.
माझं सायराज तापकीर.
आणि त्याचं?
सायराज करपे.
सायराज करपे आणि सायराज तापकीर. तर आता हे काम सगळ्यात धाडसाचं आहे, बरोबर आहे का नाही?
हो.
त्याच्यामुळं ज्यावेळेस bakasur वेगाने धावत येतो तेव्हा त्याला थांबणे थांबवणे खूप जिकिरीचे म्हणजे एकदम रिस्की काम असतं. तर तो त्याला कसे म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही कंट्रोल करता, त्याला पहिल्यांदा वेग कसा कंट्रोल करता त्याचा?
त्याचं एक वैशिष्ट्य आहे की तो म्हणजे जास्त करून गाड्यांच्यात गुंतत नाही.
हं. हं.
त्याचा तो एक सेपरेट जातो आणि अडचणच्या ठिकाणी तो थांबतच नाही.
हं. बर.
आणि जर अडचण वगैरे असेल त्याचा तो स्पीड कमी करतो.
हं. त्याचा जो वेग आहे, कारण की तो धावत असतो, तो वेग म्हणजे त्याला धरणं म्हणजे तुम्ही त्याचा वेगच अंगावरती घेता, बरोबर आहे का नाही?
हो.
तर मनामध्ये भीती वाटते का त्याला पुढे धरायला जात असताना?
आता रिस्क आहे, ते ते काम करायला पण रिस्कच आहे.
रिस्कच आहे.
पण जीवावर आपण हे करून बैल पकडतो वर.
बर. हं. किती वर्षापासून तुम्ही त्याला म्हणजे धरा पुढं पकडण्याचं काम करता?
मी तरी आता एक एक दीड वर्ष झालं.
एवढ्या वेगाने धावणाऱ्या नंदीला पकडण्यासाठी काय तुमचं एखादं वेगळं तंत्र आहे का, किंवा काय एखादी युक्ती आहे का तुमची काय?
नाही नाही, सगळी मग आपलीच पोरं असतात.
हां, पण वेगळं काय युक्ती आहे का बाबा एवढा वेगाने धावतो ह्याला कसं कंट्रोल करायचं?
नाही नाही, दुसरं काहीच नाही. म्हणजे त्याला आपली पोरं दिसली की त्याचा तो स्पीड कमी करतो.
हं. त्याचबरोबर पुढं थांबल्या पुढं गेल्यानंतर काय अपघात घडू नये किंवा इजा होऊ नये ह्यासाठी काय काळजी घेतली जाते तुमच्याकडनं?
ते काळजी म्हणजे पुढं काय असन, म्हणजे अपघात होणार असं असं काय असन तर मग आपण त्याला जाऊन देतो अजून पुढं.
हां. हं. हं. बर.
मग पुढं गेल्यावर त्याचा तो थांबतो, मग आपण पकडतो.
बर. बर. आणि त्या बर ज्यावेळेस खालनं गाडी सुटते तुम्ही दोघं असता त्यावेळेस तु तुमच्या दोघांमध्ये काय कोडवर्ड लँग्वेज आहे का, किंवा एखादं खून आहे का, इशारा आहे का, आवाज आहे का, काय दिला जातो एकमेकाला, काय इशारा दिला जातो?
नाही, तसं काय नाही, फक्त आम्ही दोघं एक एक कोपरा पकडतो.
हां.
म्हणजे मी उजव्या साईडला थांबलो तर तो डाव्या साईडला थांबतो, तो डाव्या साईडला थांबलो तर मी उजव्या साईडला थांबतो.
बर. बर.
मग ज्याच्याकडे गाडी जाईन तो तिथं पकडतो.
बर. त्याच्यानंतर ना ज्यावेळेस तुम्ही त्याला पकडता त्यावेळेस म्हणजे काय म्हणजे आनंद कसा असतो? पुढंच एकदम सेफली धरला तर आनंद कसा असतो?
आनंद चांगलाच असतो. मग बैलाला लागा लाग होत नाही, काय नाही.
हं.
एक एक काळजी असते की बैलाला लागावं नाही म्हणून.
बर. असा एखादा प्रसंग आहे का एखाद्या मैदानातला की त्याला तुम्हाला पकडण्यासाठी खूप क म्हणजे हे करायला लागलं तर त्रास झाला होता, असा एखादा प प्रसंग आहे का?
नाही, असं तर नाही, पण एकदा झालता, जेव्हा चित्राबरोबर पळालो होतो तेव्हा गाडी कमीत कमी एक किलोमीटर लांबभर गेली होती.
हां. बर. बरं. ज्यावेळेस गाडी हातातनं सुटून जाते तुम्हाला गावत नाही, त्यावेळेस तुमचं नियोजन कसं असतं?
नाही, आपली पण बरीच पोरं असतात, साताऱ्याची असतात, काही काही आपली असतात.
हां.
जरी आपल्याला नाही गावला बैल तरी ती पोरं पकडायला असतातच, त्यांना तरी गावतोच.
हां. बर. त्यांना पण गावतो आणि नाही गावला तर मग कसं पुढचं नियोजन कसं असतं, सतर्कता?
मग काय आपण ड्रायव्हरला आवाज देतो, उडी मारू नको वगैरे म्हणून.
बर बर.
त्याचबरोबर हे bakasur बाराव्या हिंदकेसरी झालाय, याचं श्रेय तुम्ही कशा प्रकारे म्हणजे कसंही करता, म्हणजे काय वाटतं तुम्हाला हे सगळं?
नाही, आनंदच आहे, त्याने आपलं एवढं नाव मोठं केलंय आणि त्याच्यामुळं आमचं बी नाव मोठं झालंय, त्यामुळं पण आपल्याला बी आनंद आहे.
हं. बर, आपल्याला पण आनंद आहे. बरं, त्याचबरोबर अं, तुझा अनुभव काय तू सांग, तू कधी बोलत नाहीस मुलाखतीमध्ये.
काय चांगलं वाटतं.
त्याचबरोबर साई, तू यूट्यूबचा चॅनल पण चालवतो, तर यूट्यूबच्या चॅनल चालवत असताना तुला कमेंटला फेस करावं लागतं का, किंवा वेळेत अपडेट देत असताना तुझ्या मनामध्ये काय दागदुख असते का की बाबा ह्या टाईम पिरियडमध्ये आपली अपडेट पडली पाहिजे, काय सांगशील?
तसं पण म्हणजे आपण यूट्यूब चॅनल पण चालवतो त्याचं.
हां.
मामांनी सांगितलं होतं, वैभव मामांनी, की त्याचं यूट्यूब चॅनल खोल म्हणून आणि काय अपडेट असेल ती त्या चॅनलवरती टाकायची.
हां. हां. बर.
बैल कुठं जाणार आहे, आज काय रुटीन आहे, बाकीच्या बैलांचं काय आहे, तर त्या त्या चॅनलवरती टाकायचं. आपण टाकत होतो मध्ये मध्ये, पण जरा काही कारणामुळं आपण जरा मध्ये बंद केलं होतं.
हां. बर.
पण आता मामाला पण विचारलंय, मामा पण म्हणले ते इथून पुढं टाक, तुला सगळं नियोजन सांगत जाईन, आदल्या दिवशी बैल कुठं पळणार आहे काय, मग तू तशी अपडेट त्या चॅनलवर टाकत जा.
बर. बर. आतापर्यंत अ, ज्यावेळेस माझ्या चॅनल सुरू केला त्यावेळेस एडिटिंग कोणी शिकवलं?
नाही, आपल्याला आधीपासून येत होती थोडी थोडी, पण नंतर मग आपण जसं बाकीच्यांचं बघत गेलो मग त्यांच्याकडून थोडं थोडं शिकत शिकत मग आपण शिकलो.
बर. बर. बर, त्याच त्या त्या पद्धतीने शिकला.
हो.
बर, आता तुला उत्सुकता असते का आता अपडेट टाकायची बा, टाकली गेली पाहिजे?
हो, असते ना.
काय सांगशील मित्रा, तू क- फार कमी बोलतो पण काम जास्त असतं तुझं, काय सांगशील ते?
हो. कॅमेरा पुढे येत नाही मी.
का कॅमेरा पुढे येत नाही?
असंच.
बघा डायलॉग कसा आहे, कॅमेरा पुढे मी येत नाही, ये तुम्हारी पहचान है, बरोबर है की नहीं?
हा.
क्यों क्यों नहीं आते कॅमेरे के सामने?
असंच.
असंच. केसाची स्टाईल खूप फेमस होणार आहे तुझी, काय सांगशील?
काय नाही, कापायची उद्या.
<laughs> कापायची तुझ्या. आता आपण वैभव मामाकडे वळूयात. अं, बाकी तुझं खूप मोठं श्रेय आहे अं, बकासूरला पकडण्यामागं, आणि दोघांनी तुम्ही सांगितलेलंच आहे. तर वैभव मामा काय सांगाल, ही सगळी टीम आहे तुमची, काय सांगाल यांच्याविषयी, प्रत्येकाविषयी?
नाही, आपली वीस पंचवीस पोरांची टीम आहे आणि स्वतःच असल्या की त्यांना पण कधी कुठल्या गोष्टीला दबाव जा दिला जात नाही, गोट्यावरती म्हणा, मैदानावरती म्हणा.
हम्म. बर बर बर.
आणि प्रत्येकाला माहिती आहे मैदानावर गेल्यावरती बकासूरला काय पाहिजे, त्याची काळजी कशी घ्यायची, सगळ्या गोष्टी प्रत्येकाला आता माहिती झाल्यात.
हां. हां.
आणि पोरं जवळजवळ पाच सहा पाच सहा वर्ष झाले यांना की आपल्या सोबत आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळे त्यांना काय सांगायची गरज नाही ना.
बर. बर.
म्हणजे आज फक्त त्या बैलाच्या प्रेमापोटी आता तो त्याचा स्वतःचा जॉब आहे, तो कॉलेजला आहे, ही दोघं कॉलेजला आहे, पण त्या बैलाच्या प्रेमापोटी कोण ना कोणतरी आमच्या मोबाईल सोबत जातं.
हां. बर. बर. बर.
त्यांना त्याचा काय त्या मोबदला काय म्हणजे असं नाही का, काय म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणजे इन्कम नाहीये, फक्त बैलाच्या एक रुपयाची भावना नाहीये, फक्त त्यांना काय आम्हाला ते देवाची काळजी घ्यायची.
एक रुपयाची भावना नाही, हां. बर.
देवाच्या काळजीपोटी येतात सगळे.
आणि कुणाला प्रसिद्धीसाठी, आता बरेच जण बघा तुम्ही बाकीच्या बैलांसोबत बरेच जण प्र- प्रसिद्धीसाठी जातात, पैशासाठी जातात.
हां. हं.
ही अशी पोरं आहेत की ती फक्त बैलाच्या नावासाठी येतात.
मी पाहतो आता आम्ही पण आल्यानंतर पहिले गडबड असते बकासूरला दाखवायचं किंवा आम्हाला पण कुठेतरी त्याला प्रसिद्ध करायचं, पण ही मुलं मी बघतो बकासूर सोबत असतात, कधीच असं आलं की लगेच मोबाईल काढणार किंवा सेल्फी काढणार असा कधीच प्रकार नसतो.
हो, कधीच नाही. तुम्ही आता इथलं रुटीन तुम्हाला माहिती आहे, पण गोट्यावलं आता असं नाही की फक्त मैदानासाठी पोरं डायरेक्ट टेम्पोत बसतात.
हां. हं. हां.
रोज गोट्यावर जातो तो पोरगा महाराजची, तो महाराजची देखभाल करतो, साई आणि साई बैलाची, मोठ्या बैलाची.
हं. बर.
प्रत्येक जण आवड आहे म्हणून नाही का, एक फक्त त्या मालकासाठी आणि त्या बैलासाठी.
सगळी एवढी सगळी मुलं कामं करतात, आता ह्यांच्याविषयी काय अं, तुम्हाला जाणवून आलं का जेव्हापासून बकासूरच्या सोबत आले त्यांच्यामध्ये काय बदल घडला का?
हो, कसं आहे पहिली गोष्ट, आता आम्ही आता आम्ही गावा म्हणजे आपलं गाव आहे साधं, आणि गावामध्ये कसं असतं की जर एखादा मुलगा जर एखाद्या गोष्टीमध्ये गुंतला नाही तर तो वाईट वळणाला जातो.
हां. हां. बर.
आता ह्यांचं रुटीन काय आहे, आता त्याला कॉलेज असलं की तो कॉलेजला जातो, नाही तर गोठ्यावरून बसतो, बाकीच्या कुठल्या फालतू गोष्टीमध्ये तोंड नाही घालत.
बरोबर आहे.
परत तो कामाला गेला की तो आला की डायरेक्ट गोठ्यावरती, मग तो कुठं बाकीच्या फालतू गोष्टीमध्ये जात नाही.
बरोबर आहे.
ह्यांचं पण तसंच आहे, सकाळी आले तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत गोठ्यावर, सातला घरी जातात, जेवते डायरेक्ट झोपतात.
हां. झोपते डायरेक्ट. बरोबर.
वाईट वळण कुठलंच पोरगं नाही जात, चांगलं वळण लागतंय.
चांगलं वळण लागले. हां.
आणि त्यांच्या घरची पण असं त्यांना नाही रोखटोक कुणाच्याच घरून, आता आमची वीस पंचवीस जणांची टीम आहे, कुणाच्याच घरून कुणाला रोखटोक नाहीये,
हां. बरोबर आहे.
कुणालाच नाही. आणि प्रत्येकाच्या घरच्याला माहिती आहे की पोरगं आमचं चांगलं वळणाला आहे.
अं, मित्रा, अं, तू सांग, बकासूर ज्यावेळेस तुझ्या ह्याच्यामध्ये आला, लाईफमध्ये आला किंवा ज्यावेळेस तू बकासूरच्या सोबत जायला लागला त्यावेळेस काय अं, काय काय म्हणजे लाईफ कशी चेंज झाली?
काय ना, आपल्याला कोण ओळखत नव्हतं, बैलामुळे ओळखायला लागले.
बर. आणि घरी काय अं, विशेष असं काय म्हणजे काय सुधारणा झाली किंवा काय प्रगती झाली?
चांगलं चालू आहे घरी पण.
चांगलं चालू आहे.
हा.
तुझा मित्रा काय सांगशील, बकासूर सोबत ज्यावेळेस तो आला त्यावेळेस तुझ्यामध्ये किंवा अशा काय गोष्टी घडल्या का, काय सुधारणा?
नाही, जेव्हापासून नाही आपल्याला त्याचे म्हणजे पुसेगावचं मैदान बघितलं होतं आपण त्याचं, जेव्हा तो एक नंबर केला त्यांनी, तेव्हापासून मग एक गावात त्याची मिरवणूक निघली होती, तेव्हा आपण बघायला गेलतो, तेव्हापासून त्याचा नाद लागला.
हां. हां. बर. बर. बर.
मग तिथून पुढं आपण त्याची मैदानं बघत गेलो.
बर.
मग एका एका मैदानात आम्ही विचारलं की मला पण यायचं आहे.
हं.
मग तिथून पुढं मी बैलाबरोबर यायला लागलो. मग तिथून पुढं आपलं नाव झालं. नावानंतर मग घरातल्यांना पण एक अभिमान अभिमान वाटतो की कुठेतरी आपल्या पोराचं नाव थोडं थोडं तरी मोठं होतंय आणि त्याच्या आशीर्वादामुळे तर आपलं सगळं चांगलंच चालू आहे.
चांगलं चालू आहे. बुद्या भाऊ, तुला काय अनुभव जेव्हापासून बकासूरच्या तू सानिध्यात आला तेव्हापासून?
काय आता कामात पण खूप ग्रोथ झाली माझ्या.
बर
पहिलं म्हणजे काम पण असं म्हणजे आता मी वॉटरप्रूफिंगची कामं घेतो स्वतः पर्सनली.
बर पर्सनल स्वतः कामं घेतो.
हो.
बरं, काय वॉटरप्रूफिंगमधले कुठल्या प्रकारचं वॉटरप्रूफिंग करतो? कॉन्क्रीट खडीमधलं का विटेमधलं का केमिकल?
के केमिकल केमिकल कोटिंग.
फक्त कोटिंग करता, कोटिंगची एक परत देता.
हो हो हो.
काय दर चालू आहे आता स्क्वेअर फूटचा कोटिंगचा? कोटिंगचा काय दर चालू आहे स्क्वेअर फूट?
आता पंधरा रुपयांनी घेतो मी.
पंधरा रुपये. केमिकल कुठल्या कुठल्या पद्धतीचं असतं?
डॉक्टर फिक्सिट सगळे प्रकार.
डॉ सगळ्या प्रकारचं, म्हणजे वा- वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये.
हो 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 हो.
आतापर्यंत किती कामं घेतलीस?
आत्तापर्यंत खूप कामं घेतली. आत्ता मुंबईला पण काम चालू करायचं आहे.
मुंबईला पण.
हो.
मग काय काय असतं, किती दिव दिवस लागतो एक हजार स्क्वेअर फूटला वॉटरप्रूफिंग करायला केमिकलचं फक्त?
अ, आठवडा, एक आठवडा लय झाला.
मग कशा कशा पद्धतीने करता ते काम?
पहिले टेरेस क्लीन करून घेणार, त्याच्यानंतर मग त्याला एक हात मारणार केमिकलचा, मग त्यानंतर दोन हात, असं म्हणजे स्टेप स्टेप बाय स्टेप असतात.
हां, स्टेप बाय स्टेप. बरं, साधारणतः किती कामं केली आत्तापर्यंत?
हा. आत्तापर्यंत साधारण वीस एक वीस पंचवीस कामं.
वीस पंचवीस कामं, म्हणजे ते करून हे करतो सगळं.
हम्म. हो, आता पण माझं काम चालू आहे.
बरं
माणसं माझे कामाला आहेत.
बरं, म्हणजे मुलं आहेत हाताखाली.
हा.
वा, म्हणजे हे तर फक्त बकासूरच्या प्रेमापोटी.
हो.
आता आपण साहिलकडे वळू. साहिल, तुझ्याकडे काय सांगशील? साहिल, बकासूरच्या सानिध्यात आल्यापासून कसं कसं काय काय घडलं?
सगळं चांगलंच चालू आहे पहिल्यापासून.
बरं, काय करतोस तू?
Bakasur आल्यापासून आता कसं आहे, पहिल्यांदा आपले चार गावात ओळख होती फक्त.
बर,
आता म्हणजे महाराष्ट्रात कुठल्या जरी गावात गेलं तरी आपल्याला कोण ना कोणतरी ओळखतं.
हां, बरं.
तो एक मोठा बदल झाला.
साहिल सगळ्यात जुना मुलगा.
साहिल, तू सगळ्यात जुना ना? सगळ्यात जुना पहिला.
माझ्या संग कुत्री पळवायला बी होता.
बरं, म्हणजे श्वान शर्यतीला पण तुझा असायचा, श्वान पळवायला पण तो असायचा गाड्याला.
हा, गाड्याला.
मी, वैभव मामा आणि मोहित.
मैल बघा, हे सगळे असायचे. महाराष्ट्राचे लाडके बैलगाडी मालक आणि खूप त्यांचं नाव आहे सोशल मीडियावरती, म्हणजे ते म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ. मोहिल शेठ, ह्या सगळ्या टीमची आम्ही मुलाखत पाहिली, अं, आता प्रेक्षक पाहतायत, यांचे विचार ऐकले मुलाखतीच्या माध्यमातून. तर अं, काय सांगाल, बकासूरला ही सगळी टीम मदत करते? बकासूर ज्यावेळेस गोट्यावर असतो त्यावेळेस किंवा ज्यावेळेस मैदानात जायचं असतं त्याच्या अगोदरची पूर्वतयारी असेल, तर काय सांगाल ह्या सगळ्या प्रत्येकाच्या विषयी थोडं थोडं सांगा.
नाही काय, सगळी प्रेमापोटी काम करतात नाही का. बकासूरचं साम्राज्य असन, महाराज असन, बाकीचे इतर नंदी अजून गोट्यावरती त्यांचं पळवायचं सगळं तेच बघतात.
हं. हं. हं.
मग जेव्हा बसून आमची टीम तयार झाली तेव्हा बसून कुठेतरी माझा एक लोड कमी आला नाही का.
हं. बर.
नाही पहिलं जेवढं लक्ष द्यायला लागायचं ना एकट्याला वैयक्तिक, ते कुठेतरी कमी आलं.
हां. बर. सगळ्यात पहिला एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, तुम्ही गुढीवर बसलेला आणि पाठीमागं बकासूर ती सगळी होती.
हो.
त्या जुन्या व्हिडिओत कोण कोण होतं, काय आठवणी सांगाल त्या?
साहिल होता, वैभव मामा होते, अजून दोन तीन जण होते, ती काही दिसले नाही कारण का तेव्हा एवढं व्हिडिओचं नाद नव्हतं.
हां. बर.
कारण का तेव्हा टिकटॉक होतं आणि त्या व्हिडिओ टिकटॉक बंद झालं, त्याच्यातच गेल्या सगळ्या.
त्याच सगळ्यांची I D, माझा पण I D होता मित्रांनो टिकटॉकचा, त्यातच ती व्हिडिओ गेली.
हा, टिकटॉकला लय व्हिडिओ होते आमच्या आणि जेवढ्या व्हायरल बी जास्त होते.
जास्त व्हायरल झाल्या होत्या त्यावेळेस.
हा.
आणि तुम्ही एक हे सांगितलं दुसरा विषय तो म्हणजे श्वान शर्यतीचा, काय सांगाल श्वान विषय?
नाही, बैलांच्या आधी आम्ही ना बारीक बारीक अं, म्हणजे आम्हाला पहिल्यापासून जनावरांचा लय नाद आहे.
बर.
कबुतर असतील, कोंबड्या असतील, कुत्री, बकरी, मांजरं सगळे आता बी गोट्यावरती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पहिलं आम्ही सायलन आम्ही काय करायचं दुपारचं, अं, आमची चार पाच पिल्लं आम्ही मी आणि मामांनी, आपले घरी जे मामा असतात नियोजन करणारे, त्यांनी जाऊन एक तीन चार पिल्लं घेऊन आणली होती गोट्यावरती.
हां. बर.
नवीनच इकडे रानामध्ये गोठा बांधला होता.
हम्म.
आणि ते एक दोन महिन्यांनी मोठे आले आणि त्यांना एक आम्ही गाडा केलता आणि त्यांना ते गाड्याला पळवायचो.
बर, म्हणजे श्वान शर्यतीसाठी ट्रेनिंग घेत होता.
हा.
महाराजच्या विषयी काय सांगाल? महाराज असाच आहे का मैदानात निवांत झोपतोय?
हा, निवांत तसं लय निवांत कार्यक्रम असते.
बर. आता दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे सगळ्यांनी वेगवेगळ्या मुलाखती बघितलेल्या आहेत आतापर्यंत, तुमच्या गोठा बघितला, प्रत्येकाची चर्चा ऐकली, ही जरा वेगळी मुलाखत आहे. bakasur आतापर्यंत किती लाख किलोमीटरचा बकासुरनं प्रवास केलाय?
ग- तीन लाख तीन लाखापर्यंत त्यांनी प्रवास केलेला आहे.
आतापर्यंत तीन लाख किलोमीटर फिरलाय.
हो, आता आमच्या गाडीचंच दोन लाख अं, किलोमीटर आहे.
बघा गाडी फक्त बकासूरसाठीच वापरलेली आहे आतापर्यंत.
हो, आतापर्यंत बकासूरसाठीच.
बघा मित्रांनो, गाडी किती किलोमीटर झाली आता?
दोन लाख.
दोन लाख. आणि त्याच्या अगोदर ज्यावेळेस गाडी नव्हती त्यावेळेस दोन वर्ष आधी किती फिरला तुम्ही?
दोन वर्ष आधी. दोन वर्ष आधी बाकी सातारा, पेडगाव, आदत मध्ये नाही का नवीन नवीन बारीक होता bakasur, भरपूर मैदानं केली.
हां. होय, मुंबईवर.
मुंबई.
तरी ते किती किलोमीटर असेल साधारण?
हा, सत्तर ऐंशी हजार.
सत्तर ऐंशी हजार, म्हणजे साधारणतः तीन लाख किलोमीटर आतापर्यंत bakasur फिरलाय.
हो, तीन लाख झाले.
एवढा प्रवास मला वाटतं कुठल्याच नंदीने केला नसेल का हो दादा?
नसन कंटिन्यू. आता किती लांब जरी मैदान असलं ना, सकाळी आम्ही बैल भरतो पाटच बाराच्या नंतर अं, बैल धुवून आम्ही भरणार आणि डायरेक्ट निघणार.
हां. बर बर. बघा, आणि हा प्रवास करत असताना त्याला प्रवासाचा कंटाळा येत नाही का हो?
नाही, बैल अं, जेवढा पळून थकत नाही तेवढा फक्त प्रवासाने कुठंतरी थकवा येतो.
हां.
कारण का आपण एक दोनशे तीनशे किलोमीटर जरी गाडीत बसून गेलो तरी आधी मध्ये कुठंतरी चहा प्यायला थांबतो नाही का, आपलं पाय अवघडतात, थोडंसं मोकळं होतो.
हां. हं. हां. हां.
पण अं, bakasur एकदा सकाळी टेम्पोत भरले की डायरेक्ट मैदानावर गेल्यावरच उतरतो.
बरं, त्याचा त्रास तो कमी करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करताय आता?
प्रयत्न नाही, आम्हाला असं म- बैलाला असं वाटतं की बैल जरा त्याचे पाय अवघडले की बैल डायरेक्ट असा टेम्पो हलवतो अख्खा.
बर बर बर.
तर मग आम्ही कुठेतरी जागा बघतो किंवा हॉटेल बघतो, मग बैल उतरवणार ते मॅट टाकले की बैल लगेच बसून रिलॅक्स होणार.
हां. बरं, किती वेळ घेता आराम तरी?
एक अर्धा तास तरी बैल बसला ना, मॅट टाकल्या टाकल्या बैल बसतो आणि जरा रिलॅक्स होतो.
सगळ्यात आतापर्यंत लांबचा किती किती किलोमीटरचा प्रवास केलाय? सगळ्यात जास्त लांबवर कुठे गेलाय तुमच्या घरापासून सगळ्यात जास्त लांब?
कर्नाटक.
कर्नाटक कुठं?
अं, तिकडे द- आडक बेडकला.
हां, त्यावेळेस ते ज्यावेळेस हं.
आपले माळी डॉक्टर आहे ना, त्यां- त्याला तेव्हा पायाचा प्रॉब्लेम झालता ना, तेव्हा तिकडे सगळ्यात लांब गेलतो.
हां. सगळ्यात व एक side one time continue travelling केलं तर?
अं, नाही, जाताना आम्ही आपले जावेद भाईच्या इथं थांबलो होतो आणि येताना नॉनस्टॉप आलतो घरी.
बरं, नॉनस्टॉप. त्यावेळेस मग त्याला कसा आराम वगैरे काय का थांबला होता का?
हम्म, उभाच थांबलो होतो.
उभाच थांबला होता. बघा मित्रांनो, bakasur एवढ्या लाख किलोमीटर फिरलेला आहे. एवढं तुम्ही तुम्ही सुद्धा फिरता, bakasur फिरतो म्हणजे तुम्ही सुद्धा त्याच्याबरोबर फिरता.
जिथं bakasur आहे तिथं आम्ही आहेच.
बरं, वेगवेगळे प्रांत, वेगवेगळी भाषा, बोली भाषा वेगवेगळी, वेगवेगळी माणसं, वेगवेगळे स्वभाव, काय अनुभव काय मिळतो यातनं?
नाही, bakasur जीवनात आल्यापासून सगळं बदललं. मोठे मोठे लोक भेटली, जे आपण अपेक्षा बी नव्हती ते पण आपल्याला येऊन भेटतात, त्यामुळे खूप आनंद वाटतो.
हं. बरं.
आणि की आपण बी कधी काय बोलत नाही, ते येऊन आपल्या संग एवढं भारी बोलतात.
मला एक सांगा, दोनशे किलोमीटर कसं वाटतं तुम्हाला?
नाही, ज्या मी bakasur सोडून दुसऱ्या बैला संग कधीच प्रवास करू शकत नाही.
नाही, पण तरी दोनशे किलोमीटर अंतर म्हणजे काय वाटतं ते?
लय जवळ वाटतं, कारण की रोजच सवय झाली.
कशामुळे हे सगळं? रोजच सवय झाली.
पण अं, तर ह्यो प्रवास करायचा टेम्पोतून म्हणलं तर माझ्या मते तर मी फक्त bakasur संगच करू शकतो.
हं. फक्त का
हा, दुसऱ्या बैला संग जरी म्हणलं टेम्पोत बसून जायचं तरी मग नको वाटतं.
नको वाटतं का बरं?
मग असं हेच वाटत नाही. आपण असं वाटतं की पोरांना म्हणतो तुम्ही बैल घेऊन पुढे जावा, आम्ही गाडीत येतो मागून.
मग गाडी देता.
हा.
आणि अं, दुसरं म्हणजे हा सगळा प्रवास आहे, आता तुमची पिकअपचा दोन लाख किलोमीटर असेल, इतर तुम्ही ज्यावेळेस पिकअप नव्हती त्यावेळेस दोन वर्ष भाड्याने घेतली, बरोबर का?
हो. हो.
आता तुमच्याकडं टेम्पो आल्यापासून कंटिन्यू ड्रायव्हिंग कोण करतं?
नाही, तसं पहिलं पहिलं टेम्पो घेतल्यापासून तरी जेव्हा वैभव मामाला जास्त कामं नव्हती तेव्हा कंटिन्यू सगळं ड्रायव्हिंग वैभव मामांनीच केलं.
बरं बरं, वैभव मामाने.
म्हणजे जाताना बी येताना बी नाही का, जेव्हा म्हणजे टेम्पो घेतल्यापासून आणि टेम्पो घ्यायच्या आधी बी नाही का जो भाड्याने टेम्पो असायचा त्याचं ड्रायव्हिंग बी वैभव मामाच करायचे.
हं. हं.
कारण का त्यांना कुठंतरी बैलाचं जरा जजमेंट नसायचं, त्यामुळं वैभव मामाला आधीपासून गाडी म्हणजे ते सगळ्यात पहिलं आमच्याच शिकलेली गाडी, त्याच्यानंतर आम्ही शिकलो.
बरं. हं. बरं.
मग आता जसं जसं त्यांना काम आले त्याच्यानंतर मग मी असन मोन्या असन हे करायला लागलो ड्रायव्हिंग.
ड्रायव्हिंग करताना सकाळची पहाटेची ड्रायव्हिंग असेल किंवा अं, संध्याकाळी रात्रीचा अंधारात घरी जायचं असेल किंवा थंडीच्या सीझनमध्ये धुकं असेल तर कशा पद्धतीने काळजी घेतली जाते तुम्ही? कारण मागं नंदी असतात, मुलं असतात, कशा पद्धतीने काळजी?
नाही, पोरं असतात बसलेली, त्यांच्या अंगावर शाल असती, अं, त्यांना झोपायची व्यवस्था असते वरती आपल्या नाही का गोदडी आहे, चादर आहे.
हां हां बरं. हां
आणि बैल काय आपल्या अंगाला कापड लावून घेत नाही bakasur.
बरं
आणि पहिली गोष्ट टेम्पो मध्ये गारच लागत नाही आमच्या.
बरं बरं. पूर्ण पॅक केला.
हा,
कोणाचं कोणाचं डोकंही असं पॅक करायचं पूर्ण?
पोरांनीच आमच्या बघून.
म्हणजे हवा येत नाही ते पूर्ण बंदच केली हवा.
हो,
आता एक किरकोळ प्रश्न आहेत पण महत्त्वाचे आहेत. आता नंदी तुम्ही दोन दोन दिवस कधी कधी मैदानावर नेता, त्याला मग पाणी प्यायला कसं असतं नियोजन?
गाडीत आमच्या केंड भरलेला असतात पाण्याचं. मग आम्ही जर राहत जाणार असेल तर दोन तीन केंड भरून नेतो संगत.
किती पाणी लागतं बकासुरला टोटल प्यायला?
bakasur सकाळीच भरपूर पाणी पितो,
बरं, तर साधारणतः अंदाज दोन बादल्या तीन बादल्या.
आहे दहा दहा लिटर तरी पित असेल.
बरं, म्हणजे किती पाणी असतं नियोजन तुमचं?
एक पन्नास लिटर पाणी संग घेऊन जातो.
पन्नास लिटर पाणी. बघा मित्रांनो, ह्या किरकोळ जरी गोष्टी असल्या तरी काही ह्या गोष्टी अशा आहेत की त्या नंदीच्या पळावरती त्या परिणाम करतात, बरोबर ना?
हो,
इतर ठिकाणचं पाणी पितो का?
लईच बैलाला जर ताण लागली आणि पाणी नाही भेटलं तरच इतर ठिकाणी पाणी पितो, नाही तर बैल पाण्याचा वास घेतो.
वास घेतो का? हो, ही महत्त्वाचा विषय आहे बघा. आता आपण पुन्हा एकदा अं, म्हणजे अं, बरोबर आता तुम्ही पेडगावसारख्या ठिकाणी दोन दोन दिवस मुक्काम करता, पुसेगावला दोन दिवस करता किंवा नाशिक भागात गेला तर तिथे चाऱ्या पाण्याचं नियोजन कसं असतं मोहिल शेठ?
अं, बैल आपण कुट्टी संग घेऊन जातो.
बरं.
कुट्टीच खातो बैल जास्त करून.
बरं, कुटीचं कसं काय नियोजन असतं, बॅकअप कसं असतं कुटीचं किती?
नाही, कुट्टीचं पोत आपण जर आपण राहत जाणार असेल तर आपलं गाडीत सगळं सामान जेवढं बकासूरला जेवढं लागतं तेवढं घेऊनच जातो सोबत.
हां. हां. बरं. आणि मग तिथं फॅन्स वगैरे कोण येतात का, भेटतात का?
नाही, येतात भरपूर फॅन्स घेऊन येतात, वाडा आणू, मका आणू.
बरं, मका वाडा आणतात सगळं.
हा, की काय पाहिजे ते आणून देतात. आता फॉर्च्युनरच्या मैदानाच्या वेळेस आपण राहतो गेलतो आदल्या दिवशी, तिथं आपले फॅन होते, त्यांच्या घरी राहिलो होतो, त्यांनी लय सहकार्य केलं आपल्याला भरपूर.
हां. बरं, काय नाव होतं त्यांचं?
मला बी ते पहिलवान होते कुठले तरी, पण मला आता त्यांचं नाव आठवना.
बरं हां.
पण त्यांचं बी बैल कुठला तरी पळत होता, त्यांच्या गोट्यावर थांबलो होतो, त्यांनी भरपूर आपल्याला डायरेक्ट त्यांचं घर फार्म हाऊस दिलं.
हां. फार्म हाऊस दिलं होतं पहिलवानाने.
हो.
बरं. त्याचबरोबर दुसरा विषय म्हणजे अ, मोहिल शेठ सगळं करतात, तर तुम्ही नियोजन सांगितलं बकासूरचं, अ, खाण्याचं ह्याचं नियोजन सांगितलं, पाण्याचं सांगितलं. आता हे सगळी तुमची टीम किंवा तुमचं तर जेवणाचं कसं काय सोय असते, काय करता नियोजन, एवढ्या लांब लांब फिरता?
जेव्हा राहत जाणार असेल तेव्हा आम्ही सगळे सोबत घेऊन जातो.
हां.
मग घरून डबा करून नेतो, चपाती असेल चपाती चटणी नाही का.
बरं. बरं.
आणि जर असं एक दिवसासाठी जाणार असेल तर मग आम्ही हॉटेलमध्ये जेवण नाश्ता करतो.
हॉटेलमध्ये गेल्यानंतर जेवणावरती
परत आपलं मैदानावर जर गेलो तर आपलं फौजी सगळं तिथूनच पोरं जाऊन जेवण नाश्ता करून येतात.
हां. फौजी, हां. फौजींच्या ह्याच्यावर फौजी राय दालचा राईस, बरोबर.
हां हां, दालचा राईस.
आणि जर हॉटेलमध्ये गेला तर प्रामुख्याने कुठल्या जेवणाला प्राधान्य देता तुम्ही? कायम फिरावं लागतं तुम्हाला, कुठलं जेवण, आहार कुठला असतो तुमचा आज प्रामुख्याने?
मैदानावर ना व्हेजच खातो.
तर मित्रांनो, माहिती होती बकासूरच्या संदर्भातली ही टीमची, बऱ्याच दिवस झाले यांची मुलाखत घ्यायची होती, तर खूप खूप धन्यवाद तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल.